मंडळी, नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपाला अनपेक्षित असं यश मिळालं होतं. लाडकी बहीण, प्रखर हिंदुत्वाचा प्रभाव आणि विरोधी पक्षांमध्ये असलेला ऐक्याचा अभाव या सर्वांच्या जोरावर भाजपानं महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील आपल्या आतापर्यंतच्या सर्वात चांगल्या कामगिरीची नोंद करताना तब्बल 132 जागांवर विजय मिळवला होता. मात्र एवढ्या दणदणीत यशानंतरही भाजपाला निवडणूकपूर्वी युतीमुळे आपल्या महायुतीमधील मित्रपक्षांना मंत्रिमंडळ विस्तारात मोठा वाटा द्यावा लागला. असं असलं तरी भविष्यकालीन वाटचालीचा विचार करून मुख्यमंत्री पदापासून अनेक महत्त्वाची पदं ही आपल्याकडे कशी राहतील याची खबरदारी भाजपाकडून घेतली जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून भाजपाने Devendra Fadnavis यांच्याकडे मुख्यमंत्रीपद सोपवल्यानंतर विधानसभा अध्यक्षपदी आपल्या पक्षाचे आमदार राहुल नार्वेकर यांची नियुक्ती केली होती. त्यानंतर आता विधिमंडळाच्या कामकाजाच्या दृष्टीनं महत्त्वाचं असलेलं आणखी एक महत्त्वाचं पद भाजपाने आपल्याकडे घेतलं आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते Ram Shinde यांची विधान परिषदेचे सभापती म्हणून आज बिनविरोध निवड करण्यात आली आहे. त्यामुळे आता विधानसभेप्रमाणेच विधान परिषदेमध्येही कामकाजावर भाजपाचा वरचष्मा राहणार आहे. दरम्यान विधान परिषद सभापतीपदी Ram Shinde यांची निवड करत भाजपाने एकाच दगडात अनेक निशाणे साधले आहेत. एकीकडे भाजपाने Ram Shinde यांना संधी देत धनगर समाजात मंत्रिमंडळ विस्तारावरून निर्माण झालेली नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला आहे, तर दुसरीकडे भाजपा निष्ठावंतांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहे असंही या निर्णयामधून दाखवून देण्यात आलं आहे. त्याशिवाय या निर्णयामधून नगर जिल्ह्याच्या राजकारणात भाजपाच्या जुन्या निष्ठावंत नेत्यांची पकड मजबूत राहील याचीही खबरदारी घेतली जात आहे. भाजपाच्या या निर्णयामुळे सध्या नगरच्या राजकारणात प्रभावी बनलेल्या तीन प्रमुख नेत्यांना धक्का बसणार आहे. ते नेते कोण आणि या निर्णयाचा काय परिणाम होईल त्याचाच आढावा पुढील प्रमाणे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. आज विधान परिषदेच्या सभापती पदावर विराजमान झालेले Ram Shinde हे भाजपाच्या जुन्या आणि निष्ठावंत नेत्यांपैकी एक आहेत. Ram Shinde यांनी खूप संघर्षातून नगरच्या राजकारणात आपलं स्थान निर्माण केलेलं आहे. प्राध्यापक Ram Shinde यांचा जन्म 1 जानेवारी 1969 रोजी चौंडी येथील गरीब शेतकरी कुटुंबात झाला. वडील शंकरराव हे शेतमजूर होते. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत प्राध्यापक शिंदे यांची जडणघडण झाली. दरम्यान कठीण परिस्थितीत शिक्षण घेऊन Ram Shinde हे प्राध्यापक बनले. पुढे तत्कालीन ग्रामविकास मंत्री अण्णा डांगे यांनी अहिल्यादेवींचे जन्मगाव चौंडी विकास प्रकल्पाचा ध्यास घेत या प्रकल्पाची जबाबदारी साहजिकच त्यावेळी उच्च शिक्षित असलेल्या प्राध्यापक Ram Shinde यांच्यावर सोपवली. इथूनच Ram Shinde यांच्या राजकीय प्रवासाला प्रारंभ झाला होता. पुढे काही निवडणुकात अपयशाचा सामना केल्यावर सन 2000 मध्ये चौंडी ग्रामपंचायत निवडणूक लढवून प्राध्यापक शिंदे यांनी प्रस्थापितांची 40 वर्षांची चौंडीतील सत्ता घालवत एक हाती सत्ता मिळवून सलग 5 वर्ष सरपंच पद मिळवलं. तर 2009 मध्ये ते कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून पहिल्यांदा आमदार बनले. त्यानंतर 2014 मध्येही Ram Shinde यांनी मोठ्या फरकानं विजय मिळवत आमदारकी मिळवली. तसेच Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये महत्वाच्या खात्यांचे मंत्री म्हणूनही काम पाहिलं. मात्र 2019च्या निवडणुकीत Ram Shinde यांना नवख्या रोहित पवार यांच्याकडून पराभवाचा सामना करावा लागला. या पराभवानंतर Ram Shinde काहीसे बॅकफुटवर गेलेले होते. मात्र 2022 मध्ये पक्षाने पुन्हा त्यांच्यावर विश्वास दाखवत त्यांना विधान परिषदेवर संधी दिली. त्यानंतर Ram Shinde यांनी आक्रमकपणे काम करत कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात पक्षाची बांधणी केली. तसेच रोहित पवार यांना या विधानसभा निवडणुकीत कडवी टक्कर दिली. अटीतटीच्या लढतीत Ram Shinde यांना केवळ 1243 मतांनी पराभूत व्हावं लागलं. मात्र येथील Ram Shinde यांची ताकद दिसून आली. आता विधान परिषदेच्या सभापती पदासारखं महत्वाचं पद मिळाल्याने Ram Shinde यांच्या राजकारणाला पुन्हा एकदा बळ मिळणार आहे. तसेच त्यांच्या पक्षांतर्गत आणि पक्षाबाहेरील विरोधकांची डोकेदुखी वाढणार आहे. Ram Shinde यांना विधान परिषदेचं सभापतीपद मिळाल्यानं अडचणीत वाढण्याची शक्यता असलेल्या नेत्यांमधील पहिले नेते आहेत ते म्हणजे रोहित पवार. नगर जिल्ह्यात 2019च्या विधानसभा निवडणुकीपासून रोहित पवार आणि Ram Shinde यांच्यात राजकीय जुगलबंदी सुरू आहे. 2019 मध्ये जेव्हा या दोघांचाही आमना-सामना झाला होता तेव्हा Ram Shinde यांनी नवखे उमेदवार म्हणून रोहित पवार यांना फारसं गांभीर्यानं घेतलं नव्हतं. त्याचा फटका बसून त्या निवडणुकीत Ram Shinde यांना दारुण पराभवाचा सामना करावा लागला होता. दरम्यान या पराभवानंतरही Ram Shinde यांनी कर्जत जामखेडमध्ये आपली सक्रियता कायम ठेवली होती. तसेच रोहित पवार यांच्या समोर वेळोवेळी आव्हान उभं केलं होतं. त्यामुळेच यावर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीत कर्जत जामखेडमधून शरद पवार गटाच्या उमेदवाराला फार मोठी आघाडी मिळू शकली नव्हती. तर नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत Ram Shinde यांनी रोहित पवार यांच्या तोंडाला फेस आणला होता. अगदी अटीतटीच्या झालेल्या लढतीत अखेरीस रोहित पवार हे अवघ्या 1243 मतांनी विजयी झाले होते. मात्र या निकालांमुळे येथील शरद पवार गटाच्या वर्चस्वाला पुरता हादरा बसला होता. अशा परिस्थितीत येथील पक्षाची ताकद कायम राखतानाच रोहित पवार यांच्या समोरील आव्हान कायम ठेवण्यासाठी भाजपाने Ram Shinde यांना बळ देण्याचा निर्णय घेतलाय. या भागात धनगर मतांचा टक्का लक्षणीय असल्यानं Ram Shinde यांना मिळालेल्या सभापती पदामुळे त्यांच्यामध्ये सकारात्मक संदेश गेलाय. Ram Shinde यांनाही आता या मतदारसंघात अधिक सक्रियतेनं आणि आक्रमकपणे काम करता येणार आहे. त्यामुळे पुढच्या काळात रोहित पवार यांच्या समोर अधिक मोठं आव्हान उभं करण्याचं बळ त्यांना मिळणार आहे. Ram Shinde यांना भाजपाने विधान परिषद सभापती संधी दिल्यानं ज्यांच्यासमोरील अडचणी वाढल्या आहेत असे दोन नेते म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांचे पुत्र सुजय विखे पाटील. विखे पिता पुत्रांनी काँग्रेसमधून भाजपात प्रवेश केल्यानंतर मागच्या काही वर्षात नगर जिल्ह्यातील भाजपावर आपलं वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न चालवला आहे. त्यावरून विखे आणि भाजपामधील जुने निष्ठावंत असलेल्या Ram Shinde यांच्यासारख्या नेत्यांचे कटके उडाले आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत नगर जिल्ह्यात भाजपाच्या Ram Shinde, शिवाजीराव कर्डिले आणि बाळासाहेब मुरकुटे या नेत्यांचा पराभव झाला होता. विधानसभा निवडणुकीत भाजपच्या आमदारांचा पराभव झाला होता. या पराभवाला विखे कुटुंबीय जबाबदार असल्याचा आरोप करत Ram Shinde यांनी 5 आमदारांसोबत पक्ष नेतृत्वाकडे तक्रार केली होती. तेव्हापासून विखे आणि Ram Shinde यांच्यात संघर्ष सुरू होता.
वेळोवेळी दोघांनीही एकमेकांवर जोरदार टीका केल्याचे पाहायला मिळालं होतं. त्यातच यंदाच्या लोकसभा निवडणुकीत Ram Shinde यांनी अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारीसाठी दावा ठोकून सुजय विखे यांची कोंडी केलेली होती. एवढंच नाही तर Ram Shinde यांनी अनेक वेळेला सुजय विखे यांचे कट्टर विरोधक निलेश लंके यांच्या कार्यक्रमाला हजेरी देखील लावली होती. त्यामुळे दोघांच्या मधला संघर्ष हा आणखी तीव्र झालेला होता. अखेरीस Devendra Fadnavis यांच्या पुढाकाराने त्या संघर्षावर पडदा पडलेला होता. त्यानंतर लोकसभा निवडणुकीत सुजय विखे यांना पराभवाचा धक्का बसला होता. मात्र त्या पराभवाच्या धक्क्यामधून सावरत विखे पिता पुत्रांना विधानसभा निवडणुकीत नगर जिल्ह्यामध्ये भाजपा आणि महायुतीला दणदणीत यश मिळवून दिलं आहे. एवढंच नाही तर बाळासाहेब थोरात यांच्या संगमनेर सारख्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावण्याची किमया त्यांनी करून दाखवलेली होती. त्यामुळे सध्या नगरच्या राजकारणात राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजय विखे पाटील या पिता पुत्रांचं वर्चस्व वाढलं आहे. विखेंचा राजकीय इतिहास पाहता त्यांनी याआधी अनेकदा राजकीय वारे पाहून पक्षांतर केलेली आहेत. त्यामुळे भाजपाच्या नेतृत्वाला त्यांच्या निष्ठेबद्दल शंका असणं साहजिकच आहे. त्या पार्श्वभूमीवर Ram Shinde यांना बळ देऊन नगरच्या राजकारणात विखेंविरोधात पक्षामध्ये निष्ठावंत पर्याय उभा करण्याचा भाजपाचा प्रयत्न असल्याचं दिसत आहे. Ram Shinde यांचा राजकीय इतिहास पाहिल्यास अनेकदा पक्षात असेही प्रसंग आले जेव्हा त्यांना उमेदवारीवरून डावललं गेलं, पण त्यांनी पक्षाशी असलेली निष्ठा आणि योगदान कमी होऊ दिलं नव्हतं. त्यामुळे भाजपा प्रदेश कोर कमिटी सदस्य म्हणूनही त्यांना जबाबदारी देण्यात आली. शांत संयमी नेतृत्व म्हणून Ram Shinde यांची ओळख आहे. सोबतच जनतेच्या प्रश्नासंदर्भात ते कायम आक्रमक राहिलेले आहेत. त्यामुळे पुढच्या राजकारणात त्यांना बळ देऊन नगरसारख्या महत्त्वाच्या जिल्ह्यात त्यांना सक्षमपणे उभं करण्याचा भाजपाचा प्रयत्न दिसत आहे. आता Ram Shinde यांना बळ देऊन भाजपा रोहित पवारांसारख्या विरोधी गोटातील नेतृत्वाला आणि सुजय विखेंसारख्या पक्षांतर्गत नेतृत्वासमोर आव्हान उभं करण्यात यशस्वी होईल का? या खेळीचा भाजपाला किती फायदा होईल? याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.